श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या Threads and Buttons या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. बघा मैत्रिणींनो, आपण ना रेडीमेड ड्रेस घेतो. रेडीमेड ड्रेसमध्ये खूप फिटिंग करावी लागते. काही वेळा गळे छोटेच असतात तर काही ग वेळेला गळे खूप मोठे असतात. मग छोट्याचा मोठा कसा करायचा आणि मोठ्याचा छोटा कसा करायचा हा एक प्रॉब्लेम असतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर जास्त असतं तर शोल्डर कमी कसं कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोठे गळे आहे तर मोठे गळ्यांचे छोटे गळे कसे करायचे ते दाखवते. बघा, मी तुम्हाला एक कुर्ता दाखवलेला आहे. त्या कुर्त्यामध्ये बघा गळा खूप मोठा आहे, इथपर्यंत गळा आहे. हा एवढा ग हा एवढा मोठा गळा व्यव पुढे बरोबर व्यवस्थित दिसत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. मग तो छोटा कसा करायचा त्यासाठी मी तुम्हाला सांगते. बघा, तर मग आता रेडीमेड गळ्यांना लेस लावलेली असते, आपल्याला तशी लेस मिळेलच याची आपल्याला गॅरंटी नसते. म्हणून किंवा वेगळी लेस लावायची किंवा का काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं किंवा काही कापड त्या त्या कापडाची डिझाईन करावी लागते. आता हा व्ही गळ्याचा शेप आहे, त्या व्ही गळ्याच्या इथे असा हा कापड लावलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला वर करून दाखवते. हा कापड लावलेला आहे. मग हा गळा खूप मोठा होतो, तर हा गळा छोटा करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हा गळा जवळजवळ पुढून आठ इंचाचा आहे, तर आठ इंचाचा एवढा गळा खूप मोठा होतो, तर त्याला छोटा करायचा आहे. तर त्या छोटा करताना कसा करायचा तर मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपल्याला आधी गळा किती छोटा करायचा आहे ते मोजून घ्यायचं. आणि गळ्याचा आकार कसा आहे, एखाद्या वेळेस गळा चौडा असतो तर चौडा गळा पण चांगला दिसत नाही, मग त्याला थोडा कमी करावा लागतो. किंवा गळा उंचीला जास्त असतो तर तो उंचीला कमी करावा लागतो. तर आता डिझाईनीचे खूप वेगवेगळे प्रकार निघालेले आहे, डिझ लेसचे पण खूप वेगवेगळे डिझाईनी करतायत. पण हा व्ही गळ्याचा आहे, तर आता इथे आपल्याला लेससुद्धा लावता येणार नाही, काही नाही. तर आपण इथे याच रंगाचा मॅचिंग कापड लावू शकतो. कापड आपण कसं विकत घेऊ शकतो किंवा टेलरकडून थोडंफार एवढं आणू शकतो. तर मग या ह्या गळ्याला हे बघा, मी आधी तुम्हाला सांगते, हा गळा कमी करायचा आहे. तर हा गळा नाही का जवळजवळ पावणे तीन इंच कमी करायचा आहे. तर मग आधी काय करायचं, पावणे तीन इंचावर खूण करून घ्यायची. हे बघा, या बाजूने अशी खूण करायची आणि या बाजूने पण खूण करायची. हे बघा, व्हिडिओ बघताना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितला ना तरच तुम्हाला कळेल की गळा कसा कमी करायचा काही नाही. सुरुवातीला काही काही काय करतात, सुरुवातीलाच थोडा अर्धा व्हिडिओ बघतात आणि त्यांना पूर्ण ज्ञान होत नाही. म्हणून केव्हाही व्हिडिओ पूर्ण बघायचा. तुम प्लीज मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही पण माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की गळे कसे कमी करायचे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ मनापासून पाहणं आवडल्यास जसं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. चला तर मग बघू आपण हा गळा कमी कसा करायचा. तर मी तुम्हाला सांगितलं आधी हा गळा इथे असा तीन अडीच पावणे तीन पावणे तीन इंच आपल्याला कमी करायचा आहे. मग आता या गड या गळ्यामध्ये कसं कम कमी करायचा, तर आता हे अंतर पण मोजून घ्यायचं, कारण हे अंतर पण कमी जास्त झालं तर गळ्याचा शेप बिघडू शकतो. मग तो किती इथे इथे हे पावणे दो दीड इंच आहे आणि इथे हे अडीच इंच आहे. हे असं अंतर हे वरती जास्त वाढत वाढत जातं आणि खा वरतून खाली हे कमी कमी होत जातं, तसंच ठेवायला पाहिजे. मग हे अंतर मोजायचं तर हे अंतर जवळजवळ अडीच इंच येतं. मग आपण काय करायचं, आपल्याला जो कपडा ठेवायचा आहे, ज्या कपड्याने आपल्याला गळा कमी करायचा आहे तो कपडा इथे घालून बाई गळ्यामध्ये घालायचा. हे बघा, तो कापड आहे ना, आपलं टॉप असतं ना, टॉपच्या खालून असा घालून पाहायचा. हे बघा, हा हा इथे मी कपडा हा इथे आणि इथे असा घालून घालून ठेवलेला आहे. आणि हा गळा असा व्यवस्थित हे करायचा, इथे प्रेस केली तरी चालते इथे, आणि इथे खून करून घ्यायची. हे बघा, अशी अशी खून करायची. आणि हे हा एवढा आधीचा हा गळा आहे ना, याच्या खाली कापड आलं पाहिजे, एवढं उंचीला ते कापड जास्त घ्यायचं. आणि इथून इथपर्यंत किंवा इथून इथपर्यंत अशी शिलाई मारून घ्यायची. म्हणजे खाली इथे जर शिवलं तर शिलाई बरोबर दिसणार नाही आणि इथपर्यंत जर शिवलं तर ते कापड असं वरती येऊ शकतं. म्हणून काय करायचं, संपूर्ण शिलाई मारून घ्यायची आधी मशीनवर. तर ही शिलाई याप्रमाणे गळा हा कमी करायचा. म्हणजे बघा, इथून इथपर्यंत हा गळा कमी झालेला आहे. तर आपण आता इथे मशीनची शिलाई घेऊन घेऊ. दोघी बाजूने व्यवस्थित स्टिच करायचं आणि स्टिच करताना फक्त पुढचाच भाग उचलायचा. आपलं जे रेडीमेड टॉप असतं ना त्याचा फक्त पुढचाच भाग उचलायचा, नाही तर तुम्ही असंच धराल तर मागचं पुढचं शिवण्याची शक्यता असते, हे पण लक्षात ठेवायचं. किंवा तुम्ही मशीनवर स्टिच करताना मशी मशीनवर स्टिच करताना काय होतं, आपण मशीनच्या घोड्या घोडा असतो ना तिथे घालतो ना, तेव्हा काय होतं, हा कपडा खालीवर सरकण्याची भीती असते. आपण किती केलं ना तरी खालीवर खस होत असतो. म्हणून काय करायचं, आधी केव्हाही तुम्ही लक्षात ठेवायचं, शिवणकाम करताना हे जे नवे कपडे आपण दुरुस्त करतो किंवा जुने कपडे आपण दुरुस्त करतो तेव्हा केव्हाही आधी कच्चं करून घ्यायचं. थोडा वेळ लागला ना तरी चालेल, पण आधी कच्चं करून घ्यायचं. आधी हे कच्चं असं शिवून घ्यायचं, मग नंतरच मशीनवर शिवायला सुरुवात करायची. कारण कच्चं केल्यानंतर आपल्याला समजतं कसं दिसतं, काय दिसतं, व्यवस्थित झालं आहे का नाही आहे, का याच्यात काही बदल करायचा आहे. मशीनवरच डायरेक्ट करायला गेलं तर उसवायला खूप त्रास होतो आणि कापड पण खराब होतं उसवताना. म्हणून काय करायचं, आधी कच्चं करून घ्यायचं. मी हे आधी असं कच्चं हात हाताने बघा, ही हाताने सुई आहे, ते आधी असं मस्त कच्चं करून घेतलं.
म्हणजे बरोबर योग्य झालं आहे. असं हे आधी हाताने कच्चं करून घ्यायचं आणि नंतर मशीनवर शिवायला सुरुवात करायची. हे बघा, एका बाजूचं शिवून झालेलं आहे, आता दुसऱ्या बाजूचं शिवून घेऊ आपण. हे बघा, आपण आता असं दुसऱ्या बाजूला शिवायला सुरुवात करत आहे. असं दुसऱ्या बाजूने पण शिवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपला हा गळा कमी झालेला आहे. इथपर्यंत होता, इथून आपण एवढा हा कमी केला, एवढा जॉईन दिला आपण, एवढा इंच उं एवढ्या उंचीचा गळा आपण एवढ्या उंचीचा आपण गळा कमी केला. हे बघा किती छान झालेला आहे तर हा एकदम. आता मी तुम्हाला दुस दुसऱ्या कुर्तीचा कसा आहे तो दाखवते. हे बघा, हा, हा दुसरा कुर्ता आहे, हा पण रेडीमेडच आहे. याचा पण गळा बघा, हा इथे या, इथे आहे, इथून इथपर्यंत आहे असा. तर हा कमी कसा करायचा, तर हा कमी करताना याला तर काही आपल्याला इथे जॉईन वगैरे काही द्यायचं नाही, पण साधं सिंपल आहे. हा हे जे लूप आहे, हे लूप आहे ना, हे लूप इथे करायचे. हे बघा इथे आणि हा एक लूप इथे, असं केलं की बरोबर हा गळा कमी होतो. फक्त याला याला दुसरं जॉईन वगैरे काही करायचं नाही, फक्त लू लूप इथे, हे जे लूप असतात ना आपले हुकाचे, ते लूप इथे करायचे, म्हणजे डिझाईनची डिझाईन पण होऊन जाते आणि गळा पण कमी होतो. बघा असे हा याचा असा गळा कमी करायचा. असे दोघी भाग मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता आपण इथे इथे मी लूप करून देईल इथे, म्हणजे आपल्याला ज्या कस्टमर जो असतो ना, कस्टमरला जेवढा गळा पाहिजे आहे इथून इथपर्यंत तेवढ्या गळ्यावर हे लूप करायचे. इथे पाहिजे असला एवढा तर एवढं इथे करायचं. अशी ही डिझाईन म्हणून जसे म्हणून रेडीमेड गळ्याची डिझाईन कशी केलेली आहे, गळ्याची गळा कसा केलेला आहे तसा पाहून करायचं. मागच्या टॉपमध्ये आपण कपड्याचा जॉईन दिला, आता हिच्यामध्ये जॉईन गिन द्यायची गरज नाही, फक्त इथे असे दोन लूप करायचे, म्हणजे ग गळा बरोबर कमी होतो आणि फिटिंग पण व्यवस्थित राहते. आता मी तुम्हाला इथे लूप करून दाखवते. काय करायचं, कुत किती गळा कमी करायचा काय ते आधी मोजून घ्यायचं.
आपल्याला सात इंचाचा गळा, साडेसहा इंचाचा गळा ठेवायचा आहे पुढे. मग तिथे अशी खूण करून घ्यायची. हे बघा, इथे खूण करायची आणि हा एक लूप इथे खूण करायची. अशा या खुणा करून घ्यायच्या, असे इथे दोन लूप करायचे. तुम्ही बघू शकता आपल्या या कुर्तीला. हे बघा, आधी हा पूर्ववत गळा होता, आता आता आपण लूप केले, हे दोन लूप केले मी इथे. हे लूप केल्यानंतर बघा गळा आपोआप कसा छान कमी होतो. तर हे बघा, बघू शकता तुम्ही किती गळा कमी झाला. तर हे बघा, दोन हुक हुक आणि लूप दोघी लावायचे नसले तर. आणि क लावल्यानंतर बघा गळ्याचा आकार किती छान कमी झाला आहे. तर काही आपल्याला जोड न देता, लेस न लावता असे हे दोन हुक हुक आणि लूप करून हा गळा आपल्याला असा कमी करता येतो. म्हणजे डिझाईनची डिझाईन पण व्यवस्थित राहते आणि गळ्याचा गळा पण कमी होतो. अशी ही आयडिया केलेली आहे. बघा, तुम्हाला माझ्या ह्या दोघी आपल्या मोठे गळे छोटे कसे करायचे ह्या आयडिया आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मग असेच नवीन नवीन बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे असेच मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही कुठ तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कुठून बघतात हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला माझ्या ह्या आयडिया आवडल्या असल्यास कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.